मी नक्कीच तुमचा वेळ घेणार नाहीये. हे जे आतापर्यंत सगळं चाललं होतं ना, सगळ्यांनी येऊन कोणी इकून कान टोचले, कोणी इकून कान टोचले, कोणी चिमटेही घेतले, बरोबर आहे ना? हे काय तुम्हाला प्रश्न पडला असेल, काही लोक रोज तर पिकणे हे करत असतात, आजही यांना तेच केले, आम्हाला नवीन काय दिलं? ऐका सांगतो. हे जे सगळं आहे ना, हे सगळं रॉ मटेरियल आहे, हे कच्चं साहित्य आहे. या कच्च्या साहित्याचा चांगला उपयोग करून तुम्ही तुमच्या स्वतःच्या आयुष्याला दिशा देण्यासाठी ज्याला तुम्ही यशस्वी होणे म्हणता त्याच्यासाठीचे हे सगळे मार्ग होते, जे आपल्या सगळे तज्ज्ञांनी आपल्यासमोर अगदी सुटसुटीत योग्य शब्दामध्ये मांडले. आणि हो, मांडत असताना त्यांचे स्वतःचे अनुभवही शेअर केले. कारण मग दिलप्रीत असो, सुरेंद्र असो, मला सुरेंद्रची एक खासियत सांगतो, सुरेंद्र चिडायचं नाही, रागवायचं नाही. मी कधी कधी सुरेंद्रला सांगायचो, सुरेंद्र इंग्लिशकडे लक्ष दे रे. पण एक सांगू, विद्यार्थी गोड होता. हे जे आमच्या मनात बसलेले आहेत ना, आजही तुम्ही 2002 पासूनची, अगदी आता त्याने सुचित पांचाळचं नाव घेतलं, सुचित पांचाळ हा एवढा मिस्किल विद्यार्थी होता, तुम्ही किती रागवणार त्या रागामध्ये तुम्हाला हसवण्याचं काम हा सुचित करायचा. तो काय काढायचा त्याचं आम्हालाच कळायचं नाही, पण तो हसवायचा. प्रत्येक तुम्हा विद्यार्थ्यांमध्ये ना, प्रत्येकामध्ये निसर्गाने एवढं आपल्याला दिलेलं असतं, ते फक्त योग्य पद्धतीने वापरलं गेलं पाहिजे तर आपण यशस्वी होतो. यशस्वीची व्याख्या काय हो? मी 35 वर्ष नोकरी केली. मी नोकरी केली का? नाही. मी शिक्षकाची नोकरी केली नाही. मी एक व्रत सांभाळलं. हे व्रत काय होतं ते फक्त मी शेअर करू शकतो. मला जे येतं ते माझ्या विद्यार्थ्यांपर्यंत प्रामाणिकपणे पोहोचवणे हे माझं व्रत होतं. मग ते काय असेल ते असो. त्याच्यासाठी तुम्ही आज बऱ्याच लोकांनी मला शब्द वापरला, मला अभिमान आहे माझ्या विद्यार्थ्यांचा, या शाळेचा, माझ्या सर्व शिक्षकांचा, माझ्या सर्व विद्यार्थ्यांचा. हे त्यांनी दिलेला हा मला मान किंवा सन्मान आहे, ज्याचा मी ऋणी आहे. मी कधीही हे विसरू शकत नाही.
काय असतं माहिती आहे, आपण जसे मोठे होतो ना, आत्ता तुम्हाला काही जाणवणार नाही. आज वेगळा मूड आहे, सगळ्यांचा वेगळा मूड आहे. अहो आम्ही आता किती वाजेपर्यंत उठलो, काही झोपले नसेल रात्रभर. आईला दोन गोष्टींचा त्रास नक्की मुलीने दिला असेल. कुठली साडी, त्या साडीपासून सुरुवात होते. खरं सांगतो, तो जो आनंद असतो ना, हा आनंद तुम्ही 12वी होणार, ग्रॅज्युएट होणार तेव्हा नाही, तो आत्ताच असतो. त्या आनंदातला काही क्षण आम्ही हे करून घेतो. त्याचं कारण असं, जे सगळं सांगितलं गेलं हे यशस्वी होण्यासाठी, आणि यशस्वी होण्यासाठीची गुरुकिल्ली ह्या सगळ्यांच्या तोंडी तुम्हाला ऐकायला मिळाली. मी 2 मिनिटं फक्त सांगतो काय, येथून या क्षणापासून घरी गेल्यानंतर स्वतःला एक बंधन पाळा. एक, फार झोपा वगैरे काढू नका, फार झोपा वगैरे काढू नका, झोपेनं शरीर आळशी होतं, लक्षात ठेवा. पुरेशी झोप घ्या. मोबाईलमध्ये फार डोकावू नका. मोबाईलचा चांगला वापर करण्याची आता सूचना आम्हाला करावी लागते, कारण मोबाईलमुळे चांगलं होतं का वाईट होतं मी आज त्या विषयापर्यंत नाही, पण मोबाईलने आपला खूप महत्त्वाचा वेळ वाया घालवलेला आहे. तो सत्कारणे लावा. रिकामं मन हे सैतानाचं घर असतं. ते मन रिकामं ठेवलं की त्याच्यात अरे साधी जमीन सुद्धा गवताने भरून जात आहे. तसं मन रिकामं भरू देऊ नका. ज्या ज्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत आज 22 मार्च पासून तर 1 ऑगस्ट पर्यंत सगळा वेळ तुमचा स्वतःचा आहे, त्याच्यात कुणाचाही अधिकार नाही. तो कसा चांगला वापरता येईल हे सगळ्यांनी अगदी चांगल्या पद्धतीने बघा. एक मित्र जोडा, चांगलं जोडा. थोडंसं अजून मोकळं बोलतो. तुम्ही आता 14-15 पार केलेले आहे. तुम्ही म्हणता तसं बाहेर खूप चांगलं वातावरण आहे अशा भ्रमात विद्यार्थ्यांनी राहायचं नाही. मी काही गोष्टी ज्या मी आता मला थोडासा अभिमानही आहे, मी रिटायर झालो की नाही मला माहिती नाही, पण आजही माझा दिवस 5 वाजता सुरू होतो आहे, आजही मी रात्री 10लाच घरी पोहोचतो आहे, अजून तरी मी रिटायर झालेलो नाही. काय असेल ते असो, पण एक आहे, अपेक्षा असतात लोकांच्या, आपण आयुष्य स्वीकारायचं, ॲक्सेप्टेड. अपेक्षा अशा असतात की नाही, विश्वास असतो, अरे हा माणूस करू शकतो. जेव्हा त्या माणसाचा विश्वास आहे माझ्यावर की हा माणूस करू शकतो, तेव्हा आपली जबाबदारी वाढते की आपण त्याला न्याय दिला पाहिजे. तो न्याय देण्याचं काम सध्या तरी मला जिथे जिथे शक्य आहे मी करण्याचा प्रयत्न करतो आहे. आयुष्य छोटंसं आहे हो, खूप छोटंसं आयुष्य आहे, खूप काही करायचं आहे, खूप काही. Miles to go before I sleep, miles to go before I sleep. ते बाकी इतर विचार नाही करायचा. या क्षणात हा क्षण माझ्या हातात आहे, मी तुमच्याशी टॅकल करतो आहे, मला जे जे शक्य आहे ते मी करेन.
काही गोष्टी बऱ्याच मला मध्ये पण बोलवलं होतं, नाही शक्य होत, मला प्रश्न पडतो पण खरंच नाही शक्य होत. प्रामाणिकपणे सांगतो, शेड्यूल असं चेंज होऊन जातं ना, आणि लोकांच्या एवढ्या अपेक्षा असतात रिटायरमेंट नंतर सगळ्यांना, त्यांना काय रिकामी आहे. खरं सांगतो, रिटायरमेंट नंतर माझं रिकामा नसतो हे मला पहिल्यांदा कळलं. खरंच रिकामा नसतो, एवढ्या अपेक्षा असतात ना आणि एवढ्या गोष्टी असतात आणि आयुष्यात एवढ्या गोष्टी करण्यासारख्या आहेत मित्रांनो, म्हणजे खरंच खूप छान. ही वेगळी इनिंग, फक्त या इनिंगसाठी तुम्हा मुलांनी त्याची इन्व्हेस्टमेंट आत्ता करायची आहे. मी माझ्या आईवडिलांचा ऋणी आहे, त्यांनी चांगल्या गोष्टी लावल्या, चांगल्या सवयी ठेवल्या. मी स्वतः माझ्या कुटुंबाचा ऋणी आहे. आजही घरून जाताना मला दोन सूचना केल्या, पाणी सोबत ठेवा, हो, बाहेर काही अर्ध बर्गर खाऊ नका, म्हटलं हो. आहाराचं बंधन पाळलं, शरीर चांगलं राहतं आणि शरीर चांगलं राहिलं तुम्ही दुसऱ्यांसाठी फार काही करू शकता. तुमचेच प्रॉब्लेम असले तर तुम्ही काय दुसऱ्याचे प्रॉब्लेम सोडवणार? म्हणून स्वतः असे राहा की जेणेकरून आपल्यामुळे इतरांना काहीतरी चांगलं मिळालं पाहिजे. मी तुमचा वेळ घेत नाही, मला खूप छान वाटलं, अभिमान वाटला, गर्वही वाटला. मी धन्यवाद करतो. शेवटच्या ओळी छानसे याच्यामध्ये मी वेगळं, मी नेहमी एकच हे म्हणत असतो, लोकांना वाटतं की अरे हे गाणं काही का म्हणतात असं याच्यामध्ये, त्याचं सार असं आहे, ह्या आयुष्यात चालण्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. थांबला तो संपला त्याचा कार्यभाग बुडाला, थांबला तो संपला त्याचा कार्यभाग बुडाला. पण मी दोन छोट्याशा हे केल्या होत्या, ते मी आयुष्य म्हणून काय नक्की काय आहे ते फक्त तुमच्यासोबत, फक्त हे जीवन आहे बोलूया, आवडेल तुम्हाला? कुठलं गाणं बोलू ते सांगा. हे जीवन आहे,
तुम्हाला पुढच्या वर्षी, तुम्हाला पुढच्या वर्षी, या वर्षी नाही चॉईस, तिकडे चॉईस या वर्षी.
हे जीवन आहे, ठीक आहे,
हा.
प्रयत्न करतो. ये जीवन है, इस जीवन का यही है, यही है रंग रूप, ये जीवन है, इस जीवन का यही है, यही है रंग रूप, थोड़े गम है थोड़ी खुशियाँ, थोड़े गम है थोड़ी खुशियाँ, यही है, यही है छाव धूप, ये जीवन है.
ये ना सोचो इसमें अपनी हार है कि जीत है, ये ना सोचो इसमें अपनी हार है कि जीत है, उसे अपना लो जो भी जीवन की रीत है. ये जिद छोड़ो, यूं ना तोड़ो, हर पल एक दर्पण है, ये जीवन है. इस जीवन का यही है, यही है रंग रूप. धन से न दुनिया से, घर से न द्वार से, धन से न दुनिया से, घर से न द्वार से, सांसों की डोर बंधी है प्रीतम के प्यार से, सांसों की डोर बंधी है प्रीतम के प्यार से. दुनिया छूटे पर ना टूटे, ये कैसा बंधन है, ये जीवन है. इस जीवन का यही है, यही है रंग रूप. थोड़े गम है, थोड़ी खुशियाँ, यही है, यही है छाव धूप, ये जीवन है. Thank you very much.